शासनाच्या वतीने नाफेडमार्फत विविध ठिकाणी हमीभाव केंद्रे सुरू करण्यात आली आहे. मात्र तोलाई, हमाली, चाळणी आणि बारदाण्यासाठी सहाशे ग्राम वजन जादा घेतले जात आहे. त्याचबरोबर ऑनलाईन करतानाचा कागदोपत्री खर्च आणि त्रास, तसेच ग्रेडिंग करताना डाळ झालेले सोयाबीन, काडी, कचरा, माती, खडे याची विल्हेवाट कशी करावी आणि कोठे लावावी हा सुद्धा शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे.
वाशी तालुक्यात वाशी आणि पारा येथे हमीभाव केंद्र सुरू असून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना यापुढे एकतीस डिसेंबरपर्यंत नोंदणी करता येणार आहे. वाशी येथील हमीभाव केंद्रावर एक हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांनी नोंदणी केली असून दोनशे पाच शेतकऱ्यांच्या सोयाबीन मालाची चार हजार पाचशे ऐंशी क्विंटल खरेदी झाली आहे. शासनाकडून चार हजार आठशे ब्याण्णव रुपये खरेदी होत असली तरी शासनाच्या नियमाप्रमाणे बारा टक्क्याऐवजी पंधरा टक्के आर्द्रता गृहीत धरावी, तसेच तोलाई, हमाली, चाळणी आणि बारदाना पोत्याचे सहाशे ग्रॅम सोयाबीन गृहीत धरले तर शेतकऱ्यांना एकशे साठ ते एकशे सत्तर रुपये खर्च येतो. त्याचबरोबर ऑनलाईन करतानाचा कागदोपत्री खर्च, त्रास, तसेच ग्रेडिंग करताना डाळ झालेले सोयाबीन, काडी, कचरा, माती, खडे याची विल्हेवाट कशी कोठे लावावी हा सुद्धा शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय. याचा परिणाम म्हणून शेतकरी खुल्या बाजारात चार हजार दोनशे दराने आणि हातात रोख रक्कम दाम तसेच कटती देऊन विकत असल्याचं दिसून येत आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.